नमस्कार मित्रांनो, मी राम बोटळे पृथ्वीराज ॲग्रो फार्ममध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. हे पहा माझे कोंबड्याचे शेड व एकदम डोंगर भागामध्ये शेड आहेत. पहा, चौबाजूनी असा डोंगर व कंपाऊंडच्या साईडनी मी यंदा झाडं लावले आहेत आंब्याचे त्याचे, जेणेकरून पहा मधल्या शेडभोवती बी असे झाडं आहेत, जेणेकरून उन्हाळ्याचे झळा कमीत कमी लागतील व कोंबड्यांना स्टोरेजसाठी पहा पाण्याची टाकी आहे. हे माझे 12,000 स्क्वेअर फुटामधील शेड आहेत. ते कसे आहेत ते पहा व चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.